गणित दिलेलं बघा, 6 बेल एकाच वेळी वाजत आहे. आता या 6 बेल अनुक्रमे 2, 4, 6, 8, 10, 12 सेकंद या अंतराने वाजतात, तर 30 मिनिटांच्या कालावधीमध्ये या 6 बेल किती वेळा एकत्र वाजतील असा प्रश्न दिलेला आहे. तर आपले पोलीस भरती करणारे किंवा कुठलेही विद्यार्थी असतील ज्यांना फक्त परीक्षेच्या आधी स्टेरॉइड इंजेक्शन घेऊन पळायची सवय असते, त्यांच्यासाठी शॉर्ट ट्रिक, मसल लॉस हो काही हो, तिकडं माणूस तडफडो काही हो त्याचे परिणाम, पण त्यांना इन्स्टंट पळणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बघा 2, 4, 6, 8, 10, 12 यांचा लसावी घ्या, जो किती येतो 120 सेकंद येतो. बघा 2, 4, 6, 8, 10 मी लिहिले पहिले, हा लसावी आहे आणि वरती पहिले लसावी काढला मी 120 सेकंद आणि 30 मिनिटांच्या कालावधीमध्ये. आता हे सेकंदात आहे ते मिनिटामध्ये आहे, मग 30 मिनिट गुणीला 60 केलं तर ह्याला जर सॉल्व केलं 60 1 60, 60 दोन्ही 120, 1 आणि 2, 15 दोन्ही 30, हे झाले 15. हे 15 वेळेस एकत्र वाजतील, प्लस 1 करा, तुमचं उत्तर किती येईल 16. आता जे स्टेरॉइड घेऊन झालं असेल त्या पोरांची कन्सेप्ट कळालं असेल, गणित सुटलं असेल तर इथून कल्टी मारू शकता. कारण काय आहे, माझे जेन्युइन विद्यार्थी आहेत जे 10 मिनटं माझी कन्सेप्ट ऐकणार आहेत, ठीक आहे, त्यांना लाईफ टाईम पळायचं आहे ह्या युद्धभूमीवरती. तर तुमचं पळून झालं असेल तर तुम्ही इथं कल्टी मारा, कारण की बेकार कमेंट करण्यापेक्षा आहे ना माझी मानसिक शांतता आणि तुमचीही मानसिक शांतता इथे व्यवस्थितरित्या झाली असेल तर ठीक आहे. आपण कन्सेप्ट समजून घेऊ. आपण +1 का केलं आहे, हे 120 कुठून काढले, लसावी कसा काढायचा, सगळा कन्सेप्ट एकाच व्हिडिओमध्ये, जेणेकरून तुम्हाला परत परत लसावी किंवा वेगळे चॅप्टर शिकायची गरज नाही पडली पाहिजे. ठीक आहे, आता मी एखादं लसावीचं उदाहरण घेऊ पहिले की लसावी कसा काढायचा, कारण की लसावी ह्याच्यामधला सगळ्यात मेन कोर जे आहे ते लसावी आहे. मग आपण लसावीचं पहिले तर शिकून घेऊ लसावी कसा काढायचा. दोन संख्या घेऊ कुठली तरी, 4 आणि 6 या दोन संख्या घेतल्या मी. तर यांचा लसावी काय असतो, लसावी याचा अर्थ असतो इंग्लिशमध्ये LCM, least common multiple. Least म्हणजे छोट्यातला छोटा, कॉमन म्हणजे सामान्य, म्हणजे त्यांच्यामध्ये पहिले कॉमन येणारा, आणि मल्टिपल म्हणजेच काय, त्यांच्या पाड्यात येणारा. लीस्ट कॉमन मल्टिपल किंवा लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक. ठीक आहे, मग यांच्या लीस्ट कॉमन मल्टिपल म्हणजे यांच्या मल्टिपलमध्ये येणारा सगळ्यात पहिला कॉमन मल्टिपल आणि तो छोटा असला पाहिजे. म्हणजे काय की यांच्या पाड्यात, ह्या दोघांच्या पाड्यात येणारी सगळ्यात पहिली संख्या ही काय आहे, हे आहे तुमचा लसावी. मग आता मी लसावी काढण्यासाठी सगळ्यात बेस्ट पद्धत काय, मोठी संख्या आहे त्याच्या पाड्यात येते का पहिले बघायचं. 4 हा 6च्या पाड्यात येत नाही, मग 6चा पाडा म्हणायचा, सैंदुनी 12. मग या 12ला 4ने भाग जातो का, तर 4ने भाग जातो, मग आपला लसावी काय झाला, 12 झालेला आहे. बरं ठीक आहे, ह्याच्याऐवजी जर असा मी घेतला 2 4 6, 2 4 6. आता तुम्हाला दिसतात 3 संख्या, पण ॲक्च्युलीमध्ये जर बघायला गेलात तुम्ही, समजा इथे 3 पण घेतलं असतं, 3 4 6 किंवा 2 4 6, तर पहिले बघायची सगळ्यात छोटी संख्या ही मोठ्या संख्येच्या पाड्यात आहे का, म्हणजे काय, छोटी संख्याच्या पाड्यामध्ये एखादी संख्या आहे का पुढे. 3 जर मी घेतलं, 3 दोन्ही 6 येतात, मग 3 इथून काढून टाकायचे आणि फक्त लसावी काढायचा 2 संख्यांचा. ठीक आहे, समजा इथे 2 असले असते, इथे समजा 2 असले असते, तर 2 पण बेदोनी 4 किंवा बेत्रिक 6, तर 2 ऑलरेडी पाड्यात आहे, त्याच्यामुळे हे काढून घेतलं असतं. ठीक आहे, आता 3चा कन्सेप्ट क्लिअर झाला. आता समजा वेगळी एखादी संख्या घेऊ आपण, 8 आणि 12 घेतली, समजा 8 आणि 12 घेतली. मग आता 8 आणि 12मध्ये लसावी काढणार कसा, 12 एका 12, 8ने भाग जात नाही, 12 दोन्ही 24, 24ने 8ला भाग, सॉरी 8ने 24ला भाग जातो, तर लसावी काय येणार आहे 24. समजा इथे 4 आणि 12 असला असता, 4 आणि 12 असला असता, आता लसावी काय, 4च्या पाड्यातली 12 संख्या आहे, मग ही संख्या काढून टाकायची, जी संख्या उरलेली आहे ती तुमचा काय असणार आहे, लसावी असणार आहे. पण आता लय मोठ्या संख्या आल्या, समजा 2 4 6 8 10 12 अशा संख्या आलेल्या आहेत. किती संख्या बघा, आता लसावी काढूया, 2 4 6 8 10 आणि 12. आता सगळ्यात लहान संख्या बघितली, 2च्या पाड्यात येते, कट करून टाकलं. ठीक आहे, ही संख्या कट करून टाकली, डायरेक्ट कट करून टाकायचं, काही संबंध नाही आहे. म्हणजे या संख्यांचा, उरलेल्या संख्यांचा जेवढा लसावी येणार आहे त्या 2 पकडला तरी तेवढाच येणार आहे. त्याच्यानंतर 4 ही संख्या घेतली तुम्ही, 4 संख्या, 4चा पाडा म्हटलं मी, 4 दोन्ही 8 पण आहे, 4 त्रिक 12 पण आहे. समजा इथे 8 नसतं पण 4 त्रिक 12 आहे, तरी आपण 4 इथून काढला असता. त्याच्यानंतर 6 ही संख्या बघितली, सैन दोन्ही 12 मोठी संख्या आहे, त्याच्यामुळे ह्या 3 संख्या आपण काय कट केल्या, कट केल्या. आता यांचा लसावी काढायचा तुम्हाला. आता इथे 0 असल्यामुळे लसावीमध्ये म्हणजे 10 आहे, तर मग ज्या काही संख्येला भाग जाणार आहे त्याच्या शेवटी 0 पाहिजे, एवढं तर लक्षात ठेवा. मग सगळ्यात मोठी संख्या आपल्या ठरल्याप्रमाणे सगळ्यात मोठी संख्या पहिली घ्यायची, 12 पंचे 60, याला जर 5ने गुणलं तर 12 पंचे 60 झाले, 10ने ह्याला भाग जाणार आहे, 8ने भाग जात नाही. मग ह्या 60ला परत डबल करा, नंतर ट्रिपल करून पाहिलं असतं, जर नसतं आलं तर इथे 120 आले. 10ने तर ऑब्व्हियसली भाग जाणार आहे, कारण की शेवटी काय आहे, 0 आहे. मग आता 8ने ह्याला भाग जातो का, तर 8ने भाग जातो. ठीक आहे, ही झाला तुमचा लसावी. ही एक पद्धत झाली लसावी काढायची. दुसरी पद्धत काय लसावी काढायची, तर बघा 8, हे बघा लहान संख्या तर पहिले याच्यामधून काढूनच टाकायच्या, 8, 10 आणि 12 या 3 संख्या आहे. याला आता बघायचं कुठल्या संख्येने भाग जातो, तर 2ने सगळ्यात लहान संख्या आहे जे 2ने याला भाग जाईल. बे दुनी 4 आणि 5, 5 दोन्ही 10 आणि बे पंच सॉरी बे सकम 12. परत ह्याच्यामध्ये आता 4 आणि 6 ह्याच्यामध्ये 2 कॉमन आहे, परत 2ने भाग दिला तर 4 दोन्ही 8, 5ला भाग जात नाही, 5 जशाल तसे लिहिले, 2ने ह्याला भाग दिला सायंत्रिक 12. मग आता लसावी काय आहे तुमचा? लसावी या संख्यांचा गुणाकार आहे. कोणत्या संख्या आहेत या? 2 6 सॉरी 2 2 4 बे इथून उलटं काउंट करू, 15 दोन्ही 30, 30 सॉरी 15, 15 दोन्ही 30, 30 दोन्ही 60 आणि 60 दोन्ही 120. ठीक आहे, ही दुसरी पद्धत झाली लसावी काढायची. तिसरी पद्धत काय लसावी काढायची? तिसरी पद्धत बघा, 2 सॉरी 8, 10 आणि 12 ह्या संख्या लिहिल्या आपण. 2 4 6 घ्यायची गरज नाही आहे, ठीक आहे, कारण की त्या पाड्यातच आलेल्या आहेत. मग आपण काय करणार, 2चे फॅक्टर पाडणार. फॅक्टर म्हणजे काय, घटक. म्हणजे या संख्येला स्प्लिट केला आपण, 2 गुणीला 4 येतात, मग 4ला पण 2 गुणीला 2 करू शकतो, म्हणून मी डायरेक्ट लिहितो 2 गुणीला 2 गुणीला 2, बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8. सेम तसंच 2 गुणीला 5, हे काय झालं 10चे फॅक्टर झाले. इथे 2 गुणीला 2 गुणीला 3, 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12. आता ह्या तिघांमध्ये कॉमन असलेला पहिले घटक बाजूला काढायचा, तो किती आहे 2, 2 गुणीला. आता ह्या दोघांमध्ये 5 तर कशात कॉमन नाही, पण ह्या दोघांमध्ये काय कॉमन आहे, 2 कॉमन आहे, गुणीला 2 गुणीला. आता हे काय आहे, उरलेले जे आहेत हे काय आहे तुमचे अनकॉमन, म्हणजे जे असामायिक घटक म्हणतात. हे काय झाले, सामायिक घटक झाले तिघांमधला. ह्या दोघांमधला सामायिक घटक झाला आणि ह्या तिघांमध्ये असामायिक घटक आहे 2 गुणीला 5 गुणीला 3, किती आला 5 त्रिक 15, 15 दोन्ही 30, 30 दोन्ही 60 आणि 60 गुणीला 2 किती झालं 120. कसंही उत्तर काढलं तर 120 सेकंद हा तुमचा काय आला, लसावी आला. आता तुम्हाला लसावी काढायचा कन्सेप्ट कळाला, ठीक आहे, लसावीपर्यंत कळालं. मग आता होतंय काय कन्सेप्टमध्ये, होतंय काय, जेव्हा केव्हा बेल किंवा ट्रॅक दिलेला आहे, बेल किंवा असा सर्क्युलर ट्रॅक दिलेला आहे आणि धावण्याची स्पीड दिलेली आहे, बेल एका टायमानंतर वाजत आहे 2 4 6 काही पण सेकंद देऊ शकतात, परत किती एकत्र वेळेस वाजतील. तर हे का होतं, समजा मी 2 सेकंदानंतर घेतलं आणि दुसरं घेतलं 8 सेकंदानंतर, पहिला बेल माझा वाजणार 2 सेकंदानंतर, नंतर वाजेल 4, नंतर 6, नंतर 8. मग 8व्या सेकंदाला काय होणार आहे, ही पण बेल वाजणार आहे. म्हणून काय होतं, हा यांचा बघायला गेलं तर लसावी आहे. सेम तसंच तुम्ही लॉजिकली विचार केला तर काय होत आहे इथे, समजा 4 आणि 6 आहेत, पहिले मी 4चा पाढा म्हटला की हे 4 सेकंदानंतर वाजली, 4 नंतर 8 नंतर वाजली, 8 नंतर 12 नंतर वाजली, पण ही 6 नंतर डायरेक्ट 12 नंतर वाजली. ठीक आहे, ही 6 सेकंदाला वाजली आणि नंतर 12 सेकंदाला वाजली, पण एकत्र कधी वाजली तर ही वाजली 12व्या सेकंदाला. आणि 4 आणि 6चा लसावी किती आहे, 12. म्हणजे ह्या अशा प्रकारचे गणित आहेत, तो कशाने सोडवायचा आहे तर ही लसावी पद्धतच वापरावी लागते. आणि दुसरा आहे सर्क्युलर ट्रॅक. सर्क्युलर ट्रॅक म्हणजे काय, पळायचा ट्रॅक असतो आपला वर्तुळाकार, ठीक आहे, त्याच्यावरती तुम्ही पळत आहात आणि दिलं आहे की ह्या 20 सेकंदानंतर एक ट्रॅक पळू शकतो, हा 30 सेकंदानंतर त्या ट्रॅकवरती तिथे येऊ शकतो, तर मग दोघं किती वेळानंतर भेटतील, अशा प्रकारचं गणित दिलेलं असेल तर त्या कंडिशनमध्ये तुम्हाला काय वापरायचं आहे, लसावी. मग आता तुम्हाला दुसराही कन्सेप्ट कळालेला आहे की लसावी कुठे कुठे वापरायचा. ठीक आहे, बाकीच्या ठिकाणी पण असतात पण सध्या अशा टाईपच्या गणितामध्ये इथे वापरायचा आहे. लसावीचा कन्सेप्ट कळाला. आता काय होतंय की एकूण 30 मिनिटामध्ये हे काय आहे, तुमचे सेकंद आहे, कारण की जे दिलेलं आहे तुम्हाला बेल वाजत कशा आहेत, सेकंदाच्या अंतराने वाजत आहेत, म्हणजे 120 सेकंदाला ह्या सगळ्या बेल एकत्र वाजतील, सगळ्याच्या सगळ्या मिळून 120 सेकंदाला एकत्र वाजतील. मग 30 मिनिटामध्ये किती सेकंद असतात, तर 30 मिनिट गुणिला 60, 1 मिनिट म्हणजे 60 सेकंद, 1 मिनिट म्हणजे किती होतात 60 सेकंद. म्हणून 30 मिनिट बरोबर काय होणार आहे, तर गुणिला 30 करायला म्हणजे 30 गुणिला 60 एवढ्या सेकंदामध्ये 120 सेकंदाला एकत्र वाजतात. हे सेकंदामध्ये झालं, हेही सेकंदामध्ये झालं, सेकंद सेकंद कॅन्सल होतात. ठीक आहे, सेकंद सेकंद काय होतात, कॅन्सल होतात. मग आता ह्याला भाग दिल्यानंतर काय येत आहे बघा, 2 आणि इथे 15. आता +1 का घ्यायचा एवढं लक्षात ठेवा, हा कन्सेप्ट महत्त्वाचा आहे. इथपर्यंत सगळे मारतात, जर ऑप्शनमध्ये 15 असतं ना तर 90 किंवा 99% पोराने 15 उत्तर मारलं असतं. पण आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे घंटा 30 मिनिटाच्या कालावधीमध्ये विचारलेला आहे. मग सुरुवात ज्यावेळेस होते त्यावेळेस ती बेल सोबत एकत्र वाजलेली असणार आहे. ज्यावेळेस सुरुवात झाली म्हणजे 0 या सेकंदाला, म्हणजे जसं सुरुवात करणार त्यावेळेस ती बेल सगळ्या बेल एकत्र वाजवलेल्या असणार आहे. सगळ्या बेल 0 या सेकंदाला म्हणजे 30 मिनिटं चालू होताना त्याच्या आधी सगळ्या सोबत वाजल्या आणि त्याच्यानंतर त्या 15 वेळेस सोबत वाजणार आहेत 30 मिनिटापर्यंत. म्हणून अधिक एक, हा जो अधिक एक आहे तो सुरुवातीचा आहे, म्हणून टोटल किती वेळेस ते सोबत वाजतील तर ऑप्शन क्रमांक 1 16 वेळेस 30 मिनिटामध्ये एकत्र वाजतील. ठीक आहे, जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील मला पाठवायचे असतील तर आपला टेलिग्राम ग्रुप आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस 59 रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. या मंथली मेंबरशिपमध्ये 59 रुपयामध्ये तुम्हाला फुल चॅप्टर वाईज व्हिडिओज बघायला भेटतील. ते 80+ व्हिडिओज आहेत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा QR code scan करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा QR code scan करू शकता. धन्यवाद.